दुपारच्या वेळेमध्ये काहीतरी चटपटीत आणि चमचमीत जर काही खावंसं वाटत असेल तर आजची रेसिपी ही तुमच्यासाठीच आहे. आज मी तुमच्यासोबत जी रेसिपी शेअर करणार आहे ती बाहेर मिळणारी चटपटीत आणि चमचमीत अशी oli bhel. तर oli bhel ही सर्वांचीच फेवरेट आहे, त्यामुळे आज मी तुमच्यासोबत शेअर करते. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर भेळ बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी 2 मीडियम आकाराचे कांदे, एक मोठा टोमॅटो, भरपूर अशी कोथिंबीर आणि अर्धी कैरी घेतलेली आहे आणि मिरच्या आवडीनुसार घेतलेल्या आहेत. हे सगळं आपल्याला बारीक असं चिरून घ्यायचं आहे. सोबतच इथे मी हिरवी चटणी घेतलेली आहे आणि chinch gulachi chutney देखील घेतलेली आहे. आणि यासोबतच इथे मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे, जी मी उकडून घेतली आणि उकडत असताना थोडंसं पाणी आणि हळद आणि मीठ घालून उकडून घेतलेली आहे. ही ऑप्शनल आहे, पण भेळला आणखी टेस्ट येण्यासाठी इथे मी वापरलेली आहे. आणि आता आपण भेळ करण्यासाठी सुरुवात करूया. तर एका भांड्यामध्ये मी घेतलेले आहेत मुरमुरे. तर इथे मी साधारण 2 कप इतके मुरमुरे घेतलेले आहेत. तुम्हाला किती प्रमाणात भेळ करायची त्यानुसार मुरमुरे घ्यायचे. सोबतच त्यामध्ये आपल्याला फरसाण घालून घ्यायचं आहे. तर जेवढे मुरमुरे घेतलेत त्याच्यापेक्षा थोडंसं कमी इथे मी फरसाण घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला आपण जे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, कैरी आणि मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत त्या थोड्या थोड्या यामध्ये घालून घ्यायच्यात आणि थोड्या थोड्या आपल्याला शिल्लक ठेवायच्या आहेत. तर शिल्लक का ठेवायच्यात त्या मी तुम्हाला नंतर सांगतेय. तर हे सगळं घालून झालं की यामध्ये आपण मोड आलेले जे मटकी आपण उकडून घेतली होती ती घालून घ्यायची आहे. मटकी घातल्यामुळे काय होईल, आणखीनच ही भेळ जी आहे ती हेल्दी होते. त्यामुळे साधारण 1 वाटी इतकी मी मटकी घालून घेतली. आता यामध्ये आपण जी chinch gulachi chutney केलेली आहे ती ॲड करून घ्यायची आहे. ही चटणी बऱ्यापैकी थिक आहे, त्यामुळे इथे मी साधारण 5 ते 6 चमचे घालून घेतली आणि लगेच यामध्ये हिरवी चटणी घालून घेतलेली आहे. हिरवी चटणीचं प्रमाण थोडंसं कमी केलेलं आहे, कारण इथे चटणी जी आहे ती भरपूर तिखट आहे, त्यामुळे कमी घालून घेतली. इथे ग्रीन चटणी जर तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही इथे हिरवी मिरचीचा ठेचा देखील ॲड करून घेऊ शकता. आता छान हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. व्हिडिओ फार मोठा होत चाललेला होता, त्यामुळे चिंचगुळाच्या चटणीचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला नाही आहे. त्याचा सेपरेट असा व्हिडिओ मी करेल आणि तेव्हा तुमच्यासोबत शेअर करेल. तर छान हे सगळं आपलं मिक्स करून झालंय. आता हे आपण सर्व करून घेऊया. तर इथे पाहू शकता अगदी मिनिटभरात आपली oli bhel तयार झालेली आहे. आता यावर आपण जे शिल्लक ठेवलेलं कांदा आणि टोमॅटो आहे ते घालून घ्यायचं आहे. शेवटी गार्निशिंग करण्यासाठी आपण मगाशी कांदा, टोमॅटो, कैरी आहे ती शिल्लक ठेवलेली होती. तर आता यावर सगळं या पद्धतीने आपण गार्निशिंग करून घ्यायचे. भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची.
आवडत असल्यास यावर तुम्ही मिरची पावडर देखील भुरभुरून घेऊ शकता. थोडंसं तिखट होण्यासाठी यावर मी मिरची पावडर भुरभुरून घेतेय. ही ऑप्शनल आहे, पण तुम्हाला आवडत असेल तरच भुरभुरून घ्या. आता सर्वात शेवटी यावर आपल्याला नायलॉन शेव घालून घ्यायची आहे. तर इथे पहा, मस्त अशी अगदी बाहेर मिळते तशीच्या तशी आपण अगदी झटपट oli bhel तयार केलेली आहे. तर आता या पद्धतीने oli bhel तुम्ही घरीच तयार करू शकता. बाहेर जाण्याची काहीही गरज नाहीये. कोणीही सहज बनवू शकेल इतकी साधी सोपी ही oli bhel घरगुती पद्धतीने तयार केलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.